एक नारा दिल से,
मनसे मनसे. आज सर्वप्रथम सर्व महाराष्ट्र इथे आलात आणि या आंदोलनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलात. आज आपल्याला माहित आहे की गेले एक दीड महिना आपण सर्वजण या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. अं, त्या वरळी हबला असेल तिकडे जाऊन इंजिनियर लोकांना भेटतोय, त्यांना निवेदन देतोय, विनंती करतोय, तरीही प्रशासनाला जाग येत नाहीये. त्यामुळे आज आपल्याला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला. आणि अजून काही दिवसात जर या फुटपाथचं काम झालं नाही तर आपण सगळ्यांनी वरळीला जायचंय, चीफ इंजिनियर ब्रिजेशला पकडायचंय आणि जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत इथे या ब्रिजवर आणून बांधून ठेवून द्यायचंय. सगळेजण तयार आहेत?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आज आपल्याला माहिती आहे की वरळीमध्ये अनेक लोकांचे जीव या हिट अँड रनमुळे गेले. आज पण आपण बघतो इथे साईडला सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. मग जिथे लोकांनी चालणं अपेक्षित आहे कडेनी, त्या कडेला लोकांच्या गाड्या पार्किंग आहेत. मग त्याच्या बाहेरनं लोक चालतात आणि मग बाहेरनं चालायला लागलं की अजून इथे म्हणजे सर्वात जास्ती जर ऍक्सिडेंट प्रोन झोन आज कुठला असेल तर लोअर परळचा ब्रिज आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्याचं काम प्रशासन करेल अशी अपेक्षा आहे. नाहीतर मग ते आहेत आणि आपण आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
तब्बल दहा वर्ष झाली. खरं तर हा ब्रिज बांधताना आपण पाहिलं तर कालावधी दहा वर्षाचा आहे आणि दहा वर्षापूर्वी जर आपण हा ब्रिज पाहिला तर तितक्याच मजबूतीने होता आणि त्याला पदपथ देखील होता आणि नागरिकांना व्यवस्थित चालायला व्यवस्था होती, कुठलीही वाहतूक कोंडी होत नव्हती. मात्र दहा वर्षानंतर हा ब्रिज झाला आणि त्यातही ही घोर चूक झाली.
अर्धवटपणा. आता काय आहे, अर्धवटपणा हेच यांचं काम आहे. म्हणजे एकाला उद्घाटन करण्याची घाई होती, दुसऱ्याला ब्रिज बनवायचीच घाई नव्हती. त्यामुळे मला असं वाटतं हे क्रेडिट घेण्याच्या नादामध्ये हे सगळं झालेलं आहे अर्धवट काम. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आमची मागणी आहे की तेव्हा नाही झालं पण आता तुम्ही लवकरात लवकर फुटपाथचं काम करा. अजून कोणाचाही मृत्यू जर याच्यावर झाला तर सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची.